शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना नाशिकमध्ये समोर आली. नाशिक शहरातील एका नामांकित नर्सिंग कॉलेजमधील प्राचार्यांविरोधात कॉलेजमधील चार विद्यार्थिनीने विनयभंगाचा गंभीर आरोप केला आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रवीण रमेश घोलप असे संशयित प्राचार्याला पोलिसांनी अटक केली आहे. नाशिकमध्ये एका खाजगी नर्सिंग कॉलेजमध्ये पीडिता 5 ऑगस्ट 2024 पासून 29 मे 2025 पर्यंत द्वारका सर्कल येथील एका कॉलेज ऑफ नर्सिंग येथे शिक्षण घेत होते. या काळात प्राचार्य प्रवीण घोलप यांनी वारंवार पीडितेस त्रास देत शारीरिक संबंधाची मागणी केली. तसेच हात हातात घेऊन अश्लील स्पर्श केला. त्यांनी पीडितेची साडी ओढण्याचा प्रयत्न करत अश्लील नजरेने पाहून तिचा विनयभंग केला, असा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. घटना घडली त्यावेळेस पीडिता अतिशय घाबरलेली होती. तिच्या अन्य मैत्रिणीबरोबर असाच प्रकार घडला असल्याची माहिती तिला समजताच तिने भद्रकाली पोलीस ठाण्यात धाव घेतली. घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी चार वेगवेगळे गुन्हे दाखल करून संशयित प्रवीण रमेश घोलप याला अटक केली आहे आणि याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांनी माहिती दिली.
काल संध्याकाळी भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये एका नर्सिंग कॉलेजमध्ये काही विद्यार्थिनीसोबत गैरप्रकार घडल्याची तक्रार आम्हाला प्राप्त होती. त्या तक्रारीच्या अनुषंगानं तात्काळ दखल घेऊन त्या संबंधित कंप्लेनंटकडून आपण चार वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्या गुन्ह्यामधील आरोपित हे सदर संस्थेचे प्रिन्सिपल आहेत आणि घटनेचं गांभीर्य ओळखून त्यांना तात्काळ अटक करण्यात आली. कोर्टासमोर त्यांना प्रोड्यूस करण्यात आलं. त्यांना आता सध्या पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. त्यांना फिजिकल मोलिस्टेशनची त्यांची तक्रार आहे, त्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे.
गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.